शेवटी बदला घेतलाच. ऑपरेशन महादेवने पहलगामच्या दहशतवाद्यांचा खात्मा केला. ही आपल्या देशातील सैन्याची एक खूप मोठी जीत आहे. आज सगळ्या देशाला आपल्या सैन्यावरती अभिमान वाटत आहे. न्यूज अशी आहे की पहलगाममध्ये जो अटॅक झाला होता 22 एप्रिल 2025 रोजी काश्मीरमधल्या बायसरन व्हॅली येथे 5 दहशतवाद्यांनी मुसाफिरांना निशाणा बनवलं होतं. त्यामध्ये 26 जण ठार झाले होते, 20 जण जखमी झाले होते. आणि यामध्ये मुख्य असं होतं की त्यांनी हिंदू आहात का असा प्रश्न विचारून येथील नागरिकांना मारलं होतं. त्यामध्ये हिंदू आणि एक ख्रिश्चन असे काही पर्यटक ठार झाले होते. यामध्ये त्यांनी पुरुषांना त्यांचा जो धर्म विचारून गोळीबार केला होता, तर धर्म विचारून मारणाऱ्यांचं काय झाले ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Operation Mahadev 28 जुलै 2025 रोजी जम्मू काश्मीरच्या श्रीनगर जवळील लिडवास आणि हरवान या परिसरामध्ये Operation Mahadev नावाने सुरक्षा दलांनी 3 दहशतवाद्यांना ठार केले. त्यामध्ये समावेश होता भारतीय सेनेचा, त्यामध्ये चिनार कॉर्प्स हे जे आहेत यांचा सहभाग होता, CRPF होते आणि जम्मू काश्मीर पोलीस इतक्या जणांनी मिळून Operation Mahadev करून या 3 दहशतवाद्यांचा खात्मा केला. कशा प्रकारे शोध घेतला याचा जर बघितलं तर 14 दिवसांची सॅटेलाइट फोन तपासणी सुरू होती. त्यामधून ज्या काही चेतावणी होत्या, शंका होत्या याचा पुरवठा तपासणी करण्यात आली. वृक्षराज क्षेत्रामध्ये लक्ष ठेवणे आणि विशेष स्तरावरती जर बघितलं तर लष्कराच्या कमांडर Suleiman Shah, ज्याला हासिम मुसा या नावाने सुद्धा ओळखलं जायचं, याचा ट्रॅक रेकॉर्ड सापडला. याने झेडमॉर टनेलवरती केलेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये त्याचा सहभाग होता. तर दहशतवाद्याची माहिती ज्यावेळेस भेटली त्यामध्ये जो Suleiman Shah नावाचा होता उर्फ हासिम मुसा, याला मुसा फौजी सुद्धा म्हणायचे, हा मुख्य साजिशकर्ता होता. हा कमांडर होता, मास्टर माइंड होता, पाकिस्तानच्या लेटीचा कमांडर होता. हा पूर्व पाकचा SSG मध्ये विशेष ट्रेन घेतलेला पण होता. त्याच्यानंतर जेबरान आणि अब्दुल हमजा यासीर हे इतर दोघे सुद्धा पहलगाम हल्ल्याशी संबंधित होते. या तिघांना आज झालेल्या ऑपरेशन महादेवमध्ये आपल्या सैन्याद्वारे मारण्यात आले. यावरती प्रतिक्रिया बघितला आणि याचा परिणाम बघितला तर गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेमध्ये पुष्टी केली की तीनही दहशतवादी हे पहलगाम हल्ल्यातीलच होते. सैन्य आणि पोलिसांचं कौतुक करत अमित शहा म्हणाले की न्याय मिळाला, पीडित कुटुंबांना न्याय मिळाला असा आश्वासन त्यांनी दिलं. आणि तरीही अनेकांना ही फक्त सुरुवातीचं पाऊल आहे. यावरती पाकिस्तानसोबत आपण मोठ्या प्रमाणावरती पाकिस्तानला पाठीमागं सारणं गरजेचं आहे, कारण भविष्यामध्ये असे हल्ले होणार नाहीत या अनुषंगानं. याचा एकूण सारांश जर बघितला तर 22 एप्रिलच्या हल्ल्यामधल्या जिथं आपले 26 यात्री ठार झाले होते, त्यामध्ये मुख्यतः हिंदू व्यक्ती आहात का विचारून त्यांच्यावरती जो हल्ला करण्यात आला होता, यामध्ये TRF आणि LET या दोन संघटना दोषी पाहिल्या होत्या, दोषी ठरल्या होत्या. या दोन्ही संघटना ज्या आहेत त्या पाकिस्तानशी संबंधित आहेत. ऑपरेशन महादेवनं 28 जुलै 2025 रोजी 14 दिवसांच्या तपासानंतर 3 दहशतवाद्यांना ठार केलं. Suleiman Shah त्यात मुख्य होता. रिपोर्टिंग आणि प्रतिक्रियामध्ये जर विचार केला तर अमित शहांनी पीडितांच्या न्यायप्राप्तीचा विश्वास आणि सुरक्षा यंत्रणेची प्रशंसा केली आहे. तर ही आपल्या भारतासाठी एक खूप मोठी अशी यशस्वी जीत आहे. आपण यामध्ये जिंकलोय. त्या नराधमांना मारण्यामध्ये आपलं सैन्य यशस्वी झाले. फक्त थोडा जास्त वेळ लागला, त्याचं कारण आहे जम्मू काश्मीरचा एरिया म्हणजे छोटा नाही. त्या भागामध्ये जर बघितलं तर मोठे मोठे पहाड आहेत, जंगल आहेत, पर्वत आहेत आणि इतकं अवघड असं तिथलं वातावरण असल्यामुळं त्यांना शोधण्यासाठी इतका वेळ लागला. तरी पण त्यांना शोधलं गेलं. त्यांच्याकडे असलेला सैन्यसाठा सगळा त्यांच्याकडे शस्त्रसाठा जो होता ते पूर्णपणे जप्त केलाय. त्यांच्याकडे काही चायनीज कंपनीचे सॅटेलाइट फोन सुद्धा सापडलेत आणि त्यांच्याच माध्यमातून त्यांना ट्रेस करणं सोपं गेलं आणि त्यांचा शोध घेणं सोपं गेलं. तर पुन्हा एकदा आपल्या सैन्यासाठी, सैन्याचं पाहिजे तितकं कौतुक करतो आपण तितकं कमीच आहे. आपलं सैन्य देशाला ज्या ज्या वेळेस गरज पडते त्या त्यावेळेस आपल्या सर्वांसाठी आपलं सैन्य उभं असतं. या ऑपरेशनमध्ये शहीद झालेल्या सर्व भारतवासियांना पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं आदरांजली वाहतो आणि आपल्या सैन्याच्या गौरवाबद्दल त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.